चाकण बनलंय गांजा तस्करीचं केंद्र. आता तब्बल सव्वा कोटीचा गांजा पकडला. मध्य प्रदेशमधून पिंपरी चिंचवड व मावळात पिस्तुलांची अवैध तस्करी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. तर याच राज्यातून तसेच या राज्याच्या सीमेवरील धुळे जिल्ह्यातून शहर व परिसरात गांजाची तस्करीही होत आहे. यावर्षी एकवीस फेब्रुवारीला शिरपूर धुळ्याहून आलेला शहाण्णव किलो गांजा चाकणला एका आलिशान मोटारीतून जप्त करण्यात आला. त्यानंतर मे महिन्यातही तेथे गांजा पकडला गेला. तर दिनांक चौदा रोजी तेथे या अंमली पदार्थाचे घबाडच मिळाले. शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने एक कोटी बत्तीस लाख रुपयांचा दोनशे चौसष्ट किलो गांजा पकडला. यातून चाकण हे गांजा तस्करीचे मोठे केंद्र झाल्याचे दिसून आले. पुणे नाशिक महामार्गावर आळंदी फाट्यावर नाणेकरवाडी येथे हा गांजाचा मोठा साठा मिळाला. त्या प्रकरणी हडपसर आणि उरुळी देवाची येथील दोन तरुणांची धरपकड करण्यात आली. श्रेयस प्रदीप चव्हाण वयवर्ष एकवीस, राहणार ढमाळवाडी, भेकराई नगर, हडपसर, पुणे आणि राम व्यंकट पितळे वयवर्ष पंचवीस, राहणार धनगर वस्ती, उरुळी देवाची, पुणे अशी त्यांची नावे आहेत. त्यांना दिनांक पंधरा रोजी न्यायालयाने अठरा तारखेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले, असे तपास अधिकारी अधिराज धायगुडे यांनी आपला आवाजला सांगितले. शहरातील अंमली पदार्थ विक्रीला आळा घालण्याचा आदेश पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी दिला होता. त्यानुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी तयार केलेले एक विशेष पथक चाकण परिसरात काल गस्तीवर होते. त्यावेळी या पथकातील हवालदार जावेद रफिक बागसिराज यांना मिळालेल्या खबरीवरून नाणेकरवाडी येथे टेम्पो एम एच बारा यू एम अकरा पंचावन्न ताब्यात घेतला असता त्यात गांजाचे घबाड मिळाले. गांजाने भरलेला टेम्पोही पोलिसांनी जप्त केला. आरोपींकडून दोन मोबाईल हस्तगत केले. त्यांनी हा गांजा त्यांचा तिसरा साथीदार बाळू कोलेवाड याच्याकडून आणल्याचं सांगितलं. तो कोणाला द्यायचा हे कोलेवाड त्यांना सांगणार होता, परंतु या मुख्य आरोपीचा पोलिसांनी शोध सुरू केलाय. याबाबत चाकण पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पुणे नाशिक महामार्गावर चाकणजवळ टेम्पोतून जवळपास दोनशे चौसष्ट किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे आणि दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि हा एक कोटी बत्तीस लाखाचा माल आहे. पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये सगळ्यात मोठी गांजा पकडण्याची कारवाई आहे.
अ, सर, यातले जे आरोपी आहेत त्यांच्याविषयी अजून काही माहिती मिळू शकली का की त्यांनी?
नाही, तपासावर केस आहे, अजून काही आरोपी आम्हाला ताब्यात घ्यायचे आहेत म्हणून आम्ही काही जास्त डिस्क्लोज करत नाही.
तर ते कोणाला द्यायला चालले होते असं काही माहिती मिळाली?
नाही, ते आम्ही मुद्दामून आता डिस्क्लोज नाही करतो. तपासाचा भाग एकदा तपास पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला माहिती देतो आम्ही.
कारण की खूप मोठ्या प्रमाणात आहे.
मान्य आहे, पण पुढचे लीड्स कसं आहे, अजून तपास आता सुरू आहे. बाकी आरोपी ताब्यात घेतले पूर्ण कळाल्यानंतर तुम्हाला आम्ही व्यवस्थित कल्पना देऊ त्याची.